तर गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल.
क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
नमस्कार पब्लिक. तर आज आमची आवणीला सुरुवात केलेली आहे.
आमची पब्लिक.
आणि आमच्या माणसांची सोय बघा कशी आहे, दाखव रे. हे बघा, डायरेक्ट चार चार बॉटल दिलेले, डायरेक्ट फुल सोय आहे.
नको ते.
आव्हान आले रास तो खंता नावत तरा.
आजची फुल सोय झालेली आहे तुझी.
आव्हान आले रास तो खंता नावत तरास.
गाईज, एक पण असा माणूस उभा नाही, सगळे खाली वाकून काम करतात.
शेताव शेताव आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेत.
आणि आमच्या इथे ओनर म्हणजे <laughs> शेट आलेले, ते एकूण एक माणूस काम करतोय. बघा, तिकडे मागं पण आता मूठ धुवात झालेले आहे. कोणता असा माणूस नाही का काम नाही करत, सगळी खाली वाकलेले आहेत. शेटला घाबरून 5च मिनिटात हे लूड खाणाला घेतलेली. आणि आमचा मॅनेजर पण आज कामाला लागलेले आहे.
मेहनतीत बी लागले मॅनेजर पण आज, कारण तर वरूनच ऑर्डर तशी आली.
गोजोरी नांगर धरलाय शेतावरी, आता झुकिली गोजोरी.
ओनर कुठे आहे तुमचा? कुठं कुठं?
शेताचे बांधावरी राजा उभाय शेतकरी, शेताचे बांधावरी राजा उभाय शेतकरी.
गाई, तर आमच्या शेतावर बघा कोणचं दर्शन झालेले गणपती बाप्पाचं. हा बघा, हा ट्रॅक्टरवाला, हा पूर्ण शेत भरलेलं, पण आमचा गणपती बाप्पा वाहून नाही गेला. गणपती बाप्पाची कृपा आहे आमच्यावर. आणि ही आमची माणसा, जानी देवल, सनी देवल.
बॉबी देवल.
आता जेवणाची सुट्टी झालेली आहे. आणि
तिकडे आमिर खान.
इकडे हा ट्रॅक्टरवाला ऋतिक रोशन.
चला माणसांनो, झाली संध्याकाळची सोय. शेट पाहिजे तर असा शेट पाहिजे.
कसं वाटलं तुला आमच्या शेतावर येऊन? आमच्या शेतावर येऊन कसं वाटलं?
एक नंबर फुल सोय झाली.
हा.
संध्याकाळी माजून पडत पण आवणी पण आता आज संपल. पण आम्ही याच्याशिवाय कोणाच्या कामाला नाही जात. कुणा शेटच्या त्याला काम झाल्याशिवाय कुठं कामाला नाही जात.
आणि आमचा मॅनेजर, ए इशारा कर त्याला, कुठे कुठे लावायचं आहे.
पाण्यात लावायचा नको. वाहून जाईल. नाही जात वाहून. तेवढा आव्हान आहे का आपला मोठा.
हो मॅनेजर, चला. तर काय आता आम्ही शेतावर जेवायला आणलेले आम्हाला, तर आज आम्ही जेवणार आहेत.
सागऱ्याला सांग जेवायला.
तर चला जेवण करून घेऊ.
मॅनेजमेंटचं काम कसं करू शकतो मी?
शेतावरचं जेवण म्हणजे खूप भारी, हॉटेलपेक्षा भारी. नाही बघा आमची माणसं, कसा काम आहे आपला बेकार ना. जेवणासोबत डायरेक्ट पाणी नाही तर डायरेक्ट थंडा पितात आमची माणसं. हे बघ बेकार.
बघ काय आहे इथे.
आणि बघ पॅक भरलेले, आणि फक्त झोपू नका शेतात म्हणजे झाला.
नाही, काम चालूच राहणार आहे.
हा, बघा
संध्याकाळी पेलो असतो ना जोडीला सगळी.
ही आजी, ही मम्मी, तो बघ गेला आमचा शेठ. बघ
मला थोडासाच आहे, मी जेवणार नाही जास्त. पाऊस आलाय, पटापट जावा, पाऊस आलाय.
बाय बाय शेठ माणूस, टाटा. दाखव रे जरा.
ही बघ ना गल्लाचा.
आवाज बसला काय तुझा? दारू पिले काय?
थोडा होतो दे, उतरू दे.
तर काय आता आपण जेवून घेऊ. शेतावर जेवायची मजा म्हणजे लयच वेगळी, हॉटेलपेक्षा भारी. तर चला जेवू.
ये ये पोरा, ये इकडे, इकडे त्याला लागला का येईल ते इकडे. ये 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 आणा इथं. इथं जेव दे. ये पोरा इथं.
मला नाही काय.
आणि आमचा मॅनेजर आवणी काढायला आलेले. चला जेवण झालं, दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये फिरव ना. हा राहू दे, पावसाला मग गज नाही काय नाही. नाही ठेवायला जागा असेल तर ठेव, नाही तर मग इथं अंगण्यात.
सागर भाई, ट्रॅक्टर मॅन ड्रायव्हर.
जाम फेमस आहे हा खर्डी विभागात. रिव्हर्स ड्रायव्हर येतो, रिव्हर्सच ट्रॅक्टर चालवतो फक्त. बालाभाई बघ कसं जेवतो. तुम्ही आज आमची आवणी फायनल करायला आलेत आणि तुम्हाला इथे जेवण कसं वाटतंय आज शेतावरचं जेवण?
एकच नंबर जेवण. शेतावरचं जेवण म्हणजे हॉटेलपेक्षा भारी.
हॉटेलचं जेवण फिका आणि शेतावरचं जेवण तिका का?
हॉटेलवरचं जेवण लय फिका आहे, पण ह्यो लय तिखा आहे.
तिखट आहे.
बेकार, लय बे मसाला टाकला.
मग आपल्या आजीने मसाला तेवढा टाकलाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बघा कसे बारीक पोरा बसल्यात.
परी हूँ मैं, परी हूँ मैं.
2 hours later.
शेतावर लावले हात आणि माणसा घेतला.
आणि माणसा जतलन साथ, शेताव लवले हात आणि माणसा जतलन साथ. शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे शेताव शेताव, शेताव शेताव आमचे.
A few minutes later.
तर गाईज, आज आमची आवणी झालेली आहे. हे बघा, रंगपंचमी. गाईज, माझी रंगपंचमी बघा.
तेरी बहन की लग गई.
जुग जुगा जाय. हे बघा, पूर्ण शेत लावून झालेलं आहे आणि पूर्ण आवणी झालेली आहे.
कैसा इसको लगाया ये है मला, ये देख कैसा जपता है.
चला, खूप पाऊस झाली आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आवणी झालेली आहे आमची आणि ही माणसं परतीच्या प्रवासाला लागलेली आहेत. तर काम करा हो, काम करा.
हे इकडे बघ,
तर आमच्या शेतावर येऊन तुला कसं वाटलं?
एक नंबर,
आमचं शेत कसं आहे?
एक नंबर, एक नंबर विनोद शेठ एक नंबर.
हा,
हे डायरेक्ट खंबा देतो आम्हाला. आम्ही खंबाला बघून जाम काम करतो.
महेश ठाकरे, आज आमची आवणी पूर्ण झाली.
हा हा,
तुला आमच्या आवणीवर येऊन कसं वाटलं शेतावर आमचे?
लय भारी वाटला आणि खूप मजा आलती आवनीला.
हा हा,
आणि अशी आवणी आम्ही प्रत्येक ठिकाणी करतो, पण या ठिकाणी यावर्षी आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप मजा केली. आणि म्हणजे
कशामुळे आनंद झाला?
कशामुळे आनंद?
माणसा तिथं भारी भारी होती मस्करी.
आणि
एक पॅक दिलता मला विनोद शेटनी, तो मी पिला. आणि मग एक नंबर म्हणजे जेवणानंतर आम्ही परत काम चालू केला. आणि मग काम चालू करता करता डायरेक्ट आम्ही एकमेकाला चिकोल मारायचो आणि चिकोल मारायला एवढी हौस यायची प्रत्येकाला. बस,
माझ्या भावाच्या चॅनल बद्दल तुला काय वाटलं? त्याच्या
मला लय भारी वाटला. आणि
माझ्या भावाच्या चॅनलला काय करशील तू?
सबस्क्राईब करा,
Saraka Sabarakarai Saraka.
Subscribe करा माझ्या भावाच्या चॅनलला आणि लाईक करा, शेअर करा आणि
काय करा?
बेल आयकॉन बटन दाबा.
सपोर्ट करा. असेच सपोर्ट करत जा आमच्या भावाच्या चॅनलला. आणि आता दोन शब्द बोलून संपवतो.
जय हिंद, जय भारत.
जय जवान.
तर गाईज, ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 10K झाले पाहिजेत लवकर फटाफट. चला, लव you so much.